काय करायला लागली ग तू? अगं तुझ्या जीवाला दमन धीर कसं काय नाही उलसाक.
ते
कवळे सीताफळ लागली तोडायला, पिकून दे ना जरा, तुला सोडून खाई.
कवळे कुठं ग मामा, त्याला डोळे आले ते ना.
अगं बाई, इथं काय गावातले लोक येणार आहेत का ग? तुला सोडून खाईन का मी? रोज बघते, लिकरू आलं तर एखादं खाईन, लिकरू आलं तर एखादं खाईन. कवळाच काटा काढायला लागलीस दिदू तू.
एवढं
असं नको तोडू, पाड लागले बाई, मी तुला देते. आपल्या इथं काय डोंगूर भिंगूर नाही, डुकर नाही येत, काही नाही.
आपण राहतंय नाही राहतंय लय अवघड आहे.
नाही राहत मी काय तिला सोडून. ती माझ्या नरड्याच्या खाली घास उतरून देणार, तुम्ही तिची कड वाढायला लागलात.
आणि नाही पुन्हा खाल्लं कोणी काय सांगता
कुणी खात नाही तिला सोडून, मी काही खात नाही. राहून दे बाई, तेवढे तरी झाडाला पिकून दे.
तुम्हीच खाल्लं तर काय करावं?
ये इकडं, मी खाते. तिला कोणचा घास सोडून खाते?
बरं दे की आता तेवढे तोडलेले तरी दे.
अगं राहून दे ना, इकडं हो तू, राहून दे इथं ठू.
बरं दे जाऊ दे.
पाड चांगला असतो बाई झाडाला लागलेला.
बरं तेवढे तोड,
बरं तेवढे द्या ना आता तोडलेले.
बरं तेवढे नेते.
आली की चापा भोंदा चापा भोंदा चालूच आहे. पिशवी भरून देते. लग्न झालंय तसं का दळण केलंस का ग? दोन चिपटे दळाय नेलंस का?
बरं जेवायला काय केलं?
जेवायला केलंय, सगळं केलंय, पण बाई कशाला कचा कचा कवळे कवळे सीताफळ तोडायचीस ग बाई.
मग ते ना डबा तरी भरून.
जते आती ते भोपळा आहे आणि भाजी भाकरी.
मला नाही भोपळेन बिपळे तसलंच दे मला तू, भोपळेन भापळेन काय काय.
भोपळा खाऊन काय भोपळ्यासारखं व्हायचं काय?
हा ना ग, मला सीताफळच खायचे ते.
अगं बाई त्याची भाजी करावा खावा.
मग तू भाजी करून दे, मी खाते.
सीताफळ कवळ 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 सीताफळ कशी खाती? पाडायला लागले बाई, तुला पाड देते मी.
अगं मोठाले झालेत ना ते, त्यांचे डोळे उघडले तर.
अगं बाई, पण घरात निघून पिकल्यापेक्षा झाडाला पिकून दे ना.
मग झाडाला काय मी हितय काय मग?
मी तुला पिकल्यावर झाडाचं मी तोडून तुलाच देईन, तुझ्या हाताने तोडून खा. आता तोडू नको, राहून दे. कशा उभी गेली की तिथे जप मारतीस? असलं असतं का कुठं?
जाऊन दे, हाय लेकरू.
लेकरू तिला स्वतःच्या लेकराची किंमत नाही, चपा चपा मारी ती. आणि तेच कवार लेकरू काय माहिती टोन ग.
बरं जाऊ दे. लिंबू नेले, लिंबू आहेत का? लिंबू असते ना गावात कशाची झाडं नाहीत ग.
तुला गावात नाही का काय भेटत? तुमच्या घरी गावात दुकान आहे की?
नाही ते दुकान नाही,
हाय पिनूचं दुकान.
ते
दुकानावरलं देत नाही तर ते दुख देत नाही.
कशी नाही देत? माझ्या पैसे कसा अधिकार चलतोय ग? तिथं मीच चालू आहे बाई, सासूबाई भाकरी करते, डबा भरीत जावा.
त्या एक घास देत नाहीत, काही देत नाहीत त्या. त्या हाकलून लावतात. गेलं खायला मागायला गेलं का एखादा तुकडा म्हणतात तू निघून जा.
त्यांची बी काही चुकी नाही. कवार तुला आई तर सांभाळायचं बाई, एका लेकराची आई झालीस ना.
कवा सांभाळलंय त्यांनी मला?
हा तो आई बापाला करून घालायला पाहिजे, त्यांना करून घालाय पाहिजे, मला करून घालाय पाहिजे बाई.
त्यांनी कवा मला सांभाळलंय?
तुला कवार मग तो शिकायला पाहिजे ना.
मलाच करता येत नाही, मी तुम्हाला कुठून करून खाऊ मग मी शिकन ना पुन्हा.
हा जवळ आमचे हात पाय चलते तवर आमच्याकडे यायची, त्यांच्याकडे जाचीन, माझ्याकडं तुला कवा यायचं मग?
तवर तुम्ही तुमचं करून खा आणि मला बी द्या, माझी अशी इच्छा आहे.
हा तुझी आई त्यावरच इच्छा आहे बघ, आणि आम्हाला नाही एखादी बार इच्छा तुझं घ्यावा म्हणून.
आणि आता माझी अशी सध्या माझी अशी इच्छा आहे, आता आज गणपती विसर्जन आहे, संपले गणपती, आता उद्या आहे रविवार.
पुढचं काढ, पुढं पुढं काढूच नको. गिर नाही उद्याच्याला, उद्या काय करू नाही देवाच
तुला लयच बरं वाटत असून लक्ष्मी आल्या गणपती आल्या, तुला वाटतंय हा आता वाचल्या माझ्या कोंबड्या.
वाचल्या नाही बाई.
पण आता हे सगळं संपत आलंय, आता गणपती.
उद्या गिरण आहे, देव धर्म करीत बसावं लागतं. येडं वाकडं काम करू नाही, तसलं कोंबड्यान मटण जीव घेऊ नाही बाई एखाद्याचा.
बरं हा उद्या बी खाऊ नाही आणि सोमवारी बी खाऊ नाही, मग मंगळवारी.
हे उचलते सीताफळ चल.
मंगळवारी बघू ना काय काय मंगळवारचं मंगळवारी ठरवू बाई ती.
तर चल बाई आता
आताच नको, आता उद्याच्याला गिरण नाही.
आता.